नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पद्मभूषण स्वर्गीय डॉक्टर वसंतरावदादा पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त वसंतदादा समाधीस्थळी, वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखानास्थळी, PVPIT college Budhgaon तसेच सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी येथे आदरांजली वाहण्यात आली. प्रारंभी माजी केंद्रीय राज्यमंत्री माननीय प्रतीकदादा पाटील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष तथा खासदार माननीय विशालदादा पाटील, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा माननीय श्रीमती शैलजाभाभी पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा माननीय श्रीमती जयश्री वहिनी पाटील, सौ पूजा वहिनी पाटील यांच्या हस्ते स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या समाधीस पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. बाकीचे सर्व उपस्थितांनी फुले वाहून आदरांजली वाहिली. यावेळी सर्वधर्मीय प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले. सर्व उपस्थितांच्या वतीनं प्राध्यापक डॉक्टर सिकंदर जमादार व माननीय श्री यशवंत हप्पे यांनी मनोगतपर अभिवादन केले. पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार श्री चंद्रकांतदादा पाटील आणि महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, जनसुराज्य पक्ष महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष समित कदम यांनी स्वर्गीय वसंतदादांच्या समाधीस पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. स्वागत आणि प्रास्ताविक मौलाली वंटमोरे आणि आभार अजित ढोले यांनी मानले.